MaharashtraLokNews channel.
नमस्कार, मी माधुरी जाधव, महाराष्ट्र लोक न्यूज, भोकरदन तालुका. आपण आलेलो आहे बारव पिंपळगाव येथील शाळेमध्ये. तर येथील शाळेमध्ये आनंदनगरी हा कार्यक्रम साजरी करण्यात आलेला आहे. तर आपण सर याबद्दल सांगतील की त्यांना कसं वाटलं आणि लेकरांचा अनुभव कसा होता.
नमस्कार, मी वाघोले सर, केंद्रप्रमुख के प्राशा नळणी बुद्रुक. आज पिंपळगाव बारव या शाळेमध्ये, हा आमच्या केंद्रातील शाळेमध्ये बाल आनंद नगरीचा जो हा उपक्रम ठेवलेला आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याबद्दल शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सभासद, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक यांनी अशा प्रकारचा उपक्रम सुरू केला, याबद्दल मी त्यांना प्रथमतः स्वागत करतो. आणि अशा प्रकारच्या उपक्रमातून शिक्षणाचा खरा उद्देश साध्य होणार आहे. शिक्षणाचा उद्देशच मुळात असा आहे की प्रत्येक मुलाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आणि आपल्याकडे एक गोड गैरसमज आहे की विद्यार्थी शिकला म्हणजे त्याला नोकरी लागेल, परंतु नोकरीचा उद्देश सोडून बाकी काही मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यामधून मुलं आपल्याला उद्योग होतील आणि उद्योग होऊन ते चांगलं उद्योगपती होऊ शकतात. त्यामुळे त्यांना व्यवहार कळेल, हे या कार्यक्रमाचा खरा उद्देश आहे आणि यातून हा साध्य होतो. म्हणून सर्वांचे आणि गावकऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मोलाचं सहकार्य केलं. सर्वजण आलेले आहेत, सर्व स्टॉलवरील खरेदी करतायत, याबद्दल
सर, इथल्या स्टॉलवरचे तुम्ही जे पदार्थ खाल्ले त्यांची चव कशी होती?
अतिशय उत्कृष्ट चव आहे. ग्रामीण भागातील मुलं ग्रामीण भागाशी नाळ जुळलेले असल्यामुळं असं घरचं जेवण जेवल्यासारखं एकदम सुंदर असं जेवण जेवल्यासारखं वाटलं मला. ज्या ठिकाणी मी साबुदाणा घेतला तो एकदम सुंदर असं बनवलेला होता, दही आणि ते एकदम चांगला वाटला मला.
सर, तुमच्या शाळेमध्ये मुलांनी एवढा प्रतिसाद दिला, तुम्हाला खूप म्हणजे असं हे वाटलं, कसं वाटलं त्या मुलांबद्दल?
शिक्षणतज्ज्ञ V. V. Chiplunkar यांनी सांगितलं आहे की शाळा ही उपक्रमाचे मोहोळ असले पाहिजे आणि या उपक्रमामधलाच आज आमचा बाल आनंद नगरी हा उपक्रम होता. आणि आज मलाही विश्वास वाटत नव्हता की आम्हाला विद्यार्थ्यांचा आणि गावकऱ्यांचा एवढा चांगला प्रतिसाद मिळेल. तर याचा मला मनापासून खूप असा आनंद झालेला आहे. आमचा हा कार्यक्रम यशस्वी घडवून आणण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, समितीचे सर्व सदस्य आणि आमचे शिक्षकवृंद यांनी मोठ्या प्रमाणे सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
सर, अध्यक्ष सर, तुम्ही कसं सांगा?
अध्यक्ष या नात्याने मी साऱ्या गोष्टीत त्याच्याबरोबर सहभागी राहिलो आणि कार्यक्रम योग्य स्थितीत चांगला पार पडेल याच्याबद्दल मी त्यांच्या सहभागी राहिलो. प्रत्येक गोष्टीत कार्यक्रम चांगला झाला आणि गावाने चांगला सहकार्य केलं. गावाचे आभार.
राजमाता अंगणवाडीच्या मॅडम त्या पण उपस्थित आहे इथं आणि त्यांना विचारूया आपण की त्यांना कसं वाटलं या कार्यक्रमाबद्दल आणि मुलांचा प्रतिसाद कसा होता. तर तुम्ही काय सांगू शकाल मॅडम की कसं वाटलं इथे येऊन?
म्हणजे असा कार्यक्रम घेतला ना, नेहमी कार्यक्रम घेतला तर खूप चांगलं वाटतं. प्रत्येकाच्या म्हणजे शाळेवर हा कार्यक्रम होतोच आणि आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम झाला. ग्रामीण भागातून महिलांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि विद्यार्थ्यांनी म्हणजे सगळ्यांची विक्री झाली, कोणाचीच राहिली नाही. आम्हाला खूप चांगलं वाटलं शाळेवर कार्यक्रम घेतल्यामुळे.
तर तुम्ही इथलचे पदार्थ खाल्ले तर त्यातमध्ये चव कशी वाटली?
चांगलीच वाटली ना, चांगली वाटली तेव्हाच घेऊन खाल्ले ना पदार्थ. सगळ्यांनी चांगल्या प्रकारे का म्हणजे करून दिलं घरून, त्यांच्या मातांनी चांगलं करून दिलं तेव्हा विद्यार्थ्यांची चांगली विक्री झाली.
त्यात काही पौष्टिक आहार पण होता का?
हो, होते. मटकीची उसळ होती आणि साबुदाणा वडा होता. मटकीची उसळ, चिवडा, मुरमुऱ्याचा, पुन्हा कोणी चंपाकली करून आणली होती. भरपूर चांगले चांगलेच पदार्थ होते.
मुलांनी भावटाव करताना कसं बोलले तुमच्यासोबत?
मुलं का? मुलं म्हणजे आधी सुरुवातीला गोंधळून गेले होते, परंतु त्यांनी एक दोन ग्राहक केल्याच्या नंतर त्यांना चांगलं वाटलं. म्हणजे त्यांच्या लक्षात आलं की मग आता केवढ्याला आपण किती रुपये द्यायचे आणि किती रुपये परत घ्यायचे. त्यांनी थोडी चिल्लर आणलेली होती घरून, परंतु सगळे जोडून गोळा करून मग सगळ्यांना बरोबर व्यवस्थित त्यांनी हँडल केलं.
तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही
मुलांच्या मनात खूप आनंद झाला. आनंदनगरी विषयी त्यांना अगोदरच सरांनी माहिती दिली होती, तर खूप 2-3 दिवसापूर्वी तयारीत होते आणि त्यांना सगळं त्यांच्या आईवडिलांनी पण व्यवस्थित पदार्थ बनवून दिले, सगळ्यांनी साथ दिली. त्यांना माहिती नसताना बी खूप पहिल्यांदाच कार्यक्रम केला तरी पण खूप छान केला आणि पदार्थाची चव पण खूप छान होती.
तुमचा कोण होता, मुलगा की मुलगी?
माझे दोन, एक मुलगा एक मुलगी आणि दोन पुतणे असे 4 विद्यार्थी होते. एकाने साबुदाणा वडा, दुसऱ्याने ब्रेड वडा, आणि काहींनी बिस्किट पुडे असे किराणा पण आणला होता.
तर अशी मुलांचा चांगला प्रतिसाद मिळाला त्यांनी. आपण पदार्थ आहेत का बघूया. काय आहे?
नाही याचं
काय आहे बाळा हे?
पोहे. पोहे.
कसे दिले तू?
10ची एक प्लेट.
कोणी कमी भाव म्हटलं का तुला की कमी 5 रुपयामध्ये दे, 8 रुपयामध्ये दे असं म्हटलं का?
नाही.
नाही नाही.
चांगला प्रतिसाद मिळाला का तुला?
हो. हो.
तुमच्याकडे काय आहे?
साबुदाणा दही.
आणि त्याचे रेट काय लावले होते?
10.
चांगला प्रतिसाद मिळाला, भरपूर प्रमाणात विक्री झाली.
हो.
तुमच्याकडे काय आहे बाळा?
गुलाबजामुन आणि बुटीक बॉल.
कसे दिले तू?
5ला 1, 10ला 2.
आणि हे?
5ला 1, 10ला 2.